मिरजेत डॉल्बीमुक्त आणि नशामुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांचा पुढाकार, जनजागृती रॅलीकडून आवाहन केले. संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला मिरज शहरातील गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी हा सण साजरा करताना डॉल्बीमुक्त नशामुक्त गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन शालेय विद्यार्थ्यांनी केलं आहे. मिरज एज्युकेशन सोसायटी संस्थेच्या विद्यार्थ्यांनी आज मिरज पोलीस ठाणे ते महात्मा गांधी चौक या मार्गावर जनजागृती रॅली काढली आणि यामध्ये मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, सहाय्यक पोलीस निरीक्षक पुजारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील तसेच मिरज शहर पोलीस ठाण्याकडील अधिकारी, अंमलदार, निर्भया पथक, मिरज शहरचे सर्व पोलीस अंमलदार सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी नशामुक्ती, डॉल्बीमुक्ती संदेश देणारे फलक हातात घेऊन घोषणा दिल्या. गणेश उत्सव हा पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये करण्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन विद्यार्थ्यांनी केलं. विद्यार्थ्यांनी पुढे येऊन समाजाला योग्य दिशा द्यावी असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डे यांनी केलं आहे.
आणि त्या आवाजाने, डीजेच्या आवाजाने लोकांना त्रास होतो व अधिकहून जास्त वयस्कर लोकांना खूप त्रास होतो. म्हणून आपल्याला ह्या वर्षीचा डीजे गणेश उत्सव डीजे मुक्त साजरा करायचा आहे. Thank you.
सागर सखदेव. मी आत्ता दहावीत शिकणारा विद्यार्थी आहे. मी MES English school मिरजमध्ये शिकतो. माझा आज मी नशामुक्त गणेशोत्सवावरती व्याख्यान करणार आहे. नशामुक्त गणेशोत्सव हां, मेन म्हणजे गणेशोत्सव हे लोकमान्य टिळकांनी सुरू केलेलं कार्य आहे. ते आपल्या धार्मिक सोडून लोकांना एकत्रित करण्यासाठी सुरू केलेलं कार्य आहे. आणि आजकाल ती परंपरा बदलली आहे, कारण की लोक मोठ्याने डीजेवरती आणि नशा करून डान्स करून लोकांना त्रास देतात आणि सगळी परंपरा बदलली आहे. आपण गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणतो, पण त्यांच्याच कार्यात आपण विघ्न आणत आहोत येताना. म्हणून यावरती आपण आजपासून संकल्प करू की आपण नशामुक्त गणेशोत्सव साजरी करायचा प्रयत्न करू.
दरवर्षी आपण गणेशोत्सव आपल्या मिरजेत खूप जल्लोषाने साजरा करतो, पण डीजे लावून कर्कश आवाजात नको त्या गाण्यांवर नाचल्यामुळे आपण गणपती बाप्पा व आपल्या संस्कृतीचा अपमान करत आहोत. त्यामुळे आपण आपल्या संस्कृती व गणपती बाप्पा यांना आणण्यात आपल्या सांस्कृतिक कला व क्रीडांचा उपयोग करावे असे माझे मत आहे.
वॉर्डमध्ये, तुमच्या गल्लीमध्ये वेगवेगळी गणेश मंडळं असतात. त्या मंडळांना आपण, आपले आईवडील सगळेजण तिथे आरतीसाठी वगैरे जात असतो. तिथे जात असताना तुम्ही मंडळाचे जे कोणी अध्यक्ष असतील, जे कोणी सदस्य असतील, त्यांना फक्त एवढी विनंती करा की मी ह्या ह्या वर्गात आहे, ह्या ह्या शाळेत आहे आणि तुम्ही जर डॉल्बी आणि डीजे लावणार तर माझ्या अभ्यासाला ह्याच्यामुळे डिस्टर्ब होणार. तर जे कोणी दादा असतील, दादा माझी रिक्वेस्ट आहे, प्लीज ह्या वर्षी तुम्ही डॉल्बी लावू नका. आणि तुम्ही जर ही रिक्वेस्ट केली तर कुठेतरी परिणाम होईल ध्वनी प्रदूषण मुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी. आणि हे का करायचंय? कारण तुम्ही वेगवेगळ्या ॲडव्हर्टाईज वगैरे बघता, वेगवेगळ्या जाहिराती बघता, खूप साऱ्या ॲड्समध्ये लहान मुलांना घेतलेलं असतं, कारण लहान मुलांचं सगळेजण ऐकतात असं एक कॉमन पब्लिक ओपिनियन आहे. म्हणून तुम्ही जर डिमांड केली तर 100% आपण ध्वनी प्रदूषण मुक्त गणेशोत्सव साजरा करू शकतो, नशामुक्त गणेशोत्सव साजरा करू शकतो. आणि हे करण्यामागे कारण असं की जो काही आवाज होतो, anything above 70 or 75 decibels हे कॉन्स्टंट आपण जर ऐकलं तर आपल्या कानांना त्रास होऊ शकतो आणि इव्हेंच्युअली आपली हिअरिंग कॅपॅसिटी कमी होते आणि परमनंट लॉस किंवा डॅमेज हे सुद्धा आपल्या कानांना होऊ शकतं. त्यामुळे अशा आणि डॉल्बी किंवा डीजे जे वाजतात त्याचा आवाज हा ह्या मर्यादेपेक्षा जास्त असतो आणि सतत तो आवाज ऐकल्याने त्रास होऊ शकतो. असे बरेच एक्झाम्पल्स आहेत. इवन मागच्या वर्षी आपल्या बाजूच्या जिल्ह्यामध्ये कोल्हापूरमध्ये एक 24 वर्षाचा तरुण डॉल्बीच्या आवाजामुळे त्याला हार्ट अटॅक आला, हार्टबीट्स वाढले आणि तो जागीच मयत झाला. सिमिलरली लेझर किंवा हार्मफुल जे काही लाईट रेज असतात त्यामुळे बऱ्याच लोकांच्या डोळ्याला सुद्धा त्रास झालेला आहे, परमनंट लॉस हा सुद्धा झालेला आहे डोळ्यांना. त्यामुळे हे काही जर व्हायचं नसेल तर आपण सगळ्यांनी मिळून सणाचं जे पावित्र्य आहे ते सांभाळून अशा गोष्टींना आपण टाळलं पाहिजे आणि ह्या गोष्टीचा आग्रह केला पाहिजे. We should insist for it.
Bureau report, SBN Marathi, Miraj.